आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीत मुरब्बी शिवारात शेल कंपनीच्या शांताई पेट्रोल पंपावर काळ्या रंगाची बजाज पल्सर दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात आरोपितांनी पंपावरील कामगारास कोयत्याचा धाक दाखवून मारहाण करून पैशाची बॅग हिसकावून नेली होती. याबाबत वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. नाशिक ग्रामीणचे गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदारांनी पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय माहितीवरून दत्तू प्रकाश महाले वय एकोणावीस राहणार त्र्यंबकेश्वर व गणेश बाळू वाघ वय सव्वीस राहणार आळवंड यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी बचत गटाचे कलेक्शन करणाऱ्याचे पैसे मोबाईल लुटल्याची कबुली दिली. आरोपितांनी वाडीवऱ्हे, घोटी, हर्सुल येथे कोयता दाखवत मारहाण करत लुटमार केल्याचा कबुली दिली असून त्यांच्यावर या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.